नमस्कार. तर आज आहे आंतरराष्ट्रीय योग दिवस. टीव्हीवर, यूट्यूबवर सगळीकडेच योगचं ज्ञान भरभरून वाहत आहे, जे अप्रतिमच आहे. पण आज मी काहीतरी वेगळं सांगणार आहे. अर्थातच योग हा शरीराच्या सर्वांगीण विकासासाठी केला जातो, ज्याचे अनेक फायदे आहेतच. पण चला, योग जमत नाहीये पण अजून काहीतरी करू शकता ना, जसं वॉकिंग झालं, झुंबा, डान्स, अशा कित्येक तरी गोष्टी आहेत. योग दिनाचा उद्देश हाच आहे की तुम्ही हवं ते करा, पण तुमच्या शरीराला वेळ द्या. माझे कितीतरी मित्र आणि रिलेटिव्स असे आहेत की त्यांना त्यांच्या तिशी चाळीशीतच डायबिटीस आणि कोलेस्ट्रॉल डिटेक्ट झालेलं आहे. हे म्हणजे असं झालं की तुम्ही आयुष्यभर पैसा कमवायचा आणि नंतर तोच पैसा हॉस्पिटलवर घालवायचा. काही अर्थ आहे का ह्याला? Precaution is better than cure ही म्हण तुम्ही ऐकलीच असेल. तर आपण सुरुवातीपासूनच शरीराला वेळ दिला तर ही वेळ येणारच नाही. तर शेवटला माझी हीच विनंती असेल की पैसा कमवा नक्कीच, पण दररोज अर्धा ते पाऊण तास आपल्या शरीराला वेळ द्या. मग ते योग असेल किंवा इतर काही. तर चांगलं खाणं खा, निरोगी राहा आणि हो, नियमित अभ्यास करत राहा. धन्यवाद.